बद्दल काय बोलणं झालं?
आपल्या माध्यमातून मला कळालं की क्लीन चिट मिळाली. जो आरोपी वैभव गायकवाड़ हा त्या घटनास्थळी CC फुटेजमध्ये कैद आहे. त्या ठिकाणी CC फुटेजमध्ये कैद असतानासुद्धा उभ्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे आणि लोक उघड्या डोळ्याने बघतायत की अशा पद्धतीचा कायदा सुव्यवस्था निर्माण झालेली आहे जी राजकीय दबावाखाली काम करते. आज पोलीस प्रशासन गेल्या वर्षभरापासून मी अनेक अर्ज केले, माहितीचे अधिकार टाकले की आरोपींचे त्यांनी जे बाळगलेले पिस्तूल त्यांचे लायसन रद्द केले नाही आहेत. त्या ठिकाणी अनेक असे हिट लिस्टवर असलेले अनेक आरोपी त्या ठिकाणी त्या स्पॉटला त्या बाहेर उभे होते. म्हणजे पूर्ण नियोजित कट असलेले आरोपींनासुद्धा त्या गुन्ह्यात समाविष्ट केलेलं नाही आहे. आपण असं.